आता एक स्पॉट प्राइज आहे तुमच्यासाठी, स्पेशल महिलांसाठीचा, नो जेंट्स. स्पॉट प्राइज आहे. आमचे मागचे डान्सर्स आता पुढे येणार, आपले गिफ्ट घेऊन जाणार आणि नंतर मी तुमच्याकडे पुन्हा येणार आणि स्पॉट प्राइज सांगणार. पण तोपर्यंत मी एक प्रश्न तुम्हाला ऑलरेडी विचारून ठेवते आणि तो म्हणजे जागतिक महिला दिन पहिल्यांदाच त्याची सुरुवात म्हणजे सेलिब्रेट करायचं कोणी ठरवलं या कोणी केलं? जागतिक महिला दिन पहिल्यांदाच कोणी साजरा केला? गुगल करा, आन्सर भेटणार. ज्यांना आन्सर भेटतंय, आन्सर भेटल्यावर तुम्ही यायचं स्टेजवर, आन्सर सांगायचं आणि तुमचं प्राइज घेऊन जायचं. आमचे dancers, thank you so much for performing. तुमच्याकडे आहेत फक्त तीस second. Your time starts now. Who started the International Women's Day? हात वर नाही करायचं आहे, यायचं आहे स्टेजवर. आन्सर भेटल्यावर स्टेजवर धावत यायचं आहे. फर्स्ट कम फर्स्ट सर्व, जो पहिला येऊन उत्तर देणार त्यांनाच प्राइज भेट भेटणार. मुलं नाही, मुलांनी नाही यायचंय. महिला दिन ना, म्हणजे महिलेनेच यायचंय पुढे. चला लवकर लवकर, वेस्ट नाही करायचं आहे टाइम. समोसा खाल्ल्यात ना? नाही खाऊ? चला चला, कामाला लागा बेगिना. दहा सेकंड राहिलेत फक्त. जागतिक महिला दिन कोणी चालू केलेला साजरा करायला? अच्छा अच्छा, येते बाबा, एक येते, एक महिलाच येते. फर्स्ट कम फर्स्ट सर्व. तिने जर उत्तर चुकीचं दिलं, जो त्याच्यानंतर येणार त्याला भेटणार प्राईज. चला लवकर गुगल करा, मला माहिती आहे तुम्हाला माहिती नाही, गुगल करा. बी एस एन एल काय नेटवर्क दिला तुमका. चला, अच्छा अच्छा, येते येते, एकटी येते. मला वाटतं एकीकडेच मोबाईल आहे आणि एकीकडे एकीनेच शोधलाय तो आन्सर. या, तुझं नाव सांग पहिलं
साईशमा राणे.
आणि आन्सर काय?
क्लॅरा झेटकिन.
क्लेरा झेटकिन या महिलेने सर्वात प्रथम जागतिक महिला दिन साजरा करायला सुरुवात केलेली. आन्सर भेटलं. कोण होती ती महिला? क्लेरा झेटकिन. कोण? Clara Zetkin. Okay, Sahishma, right? Sahishma, okay, congratulations Sahishma. तुला भेटते एक आकर्षक भेट आणि भेट देणार आहेत आमची मॅडम. या, ह्याच्यानंतर तुमच्या समोर येत आहे संजना राणे, आपलं गाणं घेऊन, जगी जीवनाचे सार जाणून घ्यावे सत्वर. अच्छा, ओके. मला सांगा, तुमच्यामध्ये स्वावलंबी कोणी आहे का? स्वावलंबी कोणी आहे का? पण कोणत्या कॅटेगरीमध्ये ते पण सांगते. तुम्ही तुमचा स्वतःचा काहीतरी छोटा मोठा व्यवसाय चालू केलेला आहे, छोटा असो किंवा मोठा असो, असा व्यवसाय चालू केलेला आहे, कोणी आहे का? कोणाची वडापावची गाडी आहे या कोण लाडू करून विकतो ते पण पाहिजे मला. इकडे या ताई, ब्लू. अच्छा, ओके ओके. ताई, तुम्ही काय करता?
भाजीचा व्यवसाय.
भाजीचा व्यवसाय. तुमचं नाव?
योगेश्री योगेश.
योगेश्री राऊत. जरा स्टेजवर या. अजून कोण आहे? छोटा मोठा काही व्यवसाय असू द्या, तुम्ही स्वतःच स्वतः करताय. कोण आहे? कोण नाही लाडू करून विकणार? झाडू तरी कोण विकता? नाही? वडापाव विकता? माका वडापाव खूप लायक. समोसा विकता? नाही? अच्छा, कोण शेती करतं? शेती कोण करतं? कोणच नाही करत. असं इम्पॉसिबल आहे की कोणच शेती नाही करणार आहे, पण मला माहिती आहे तुम्हाला स्टेजवर नाही यायचंय, होय ना? शेती तर करता का इकडे तुम्ही कोणी? आम्ही करतो बाबा, आमची आहे शेती. तुम्ही शेती करता ताई? होय ना? ती बघ बाजूक नाही म्हणता. चल ये पुढे, चल जरा स्टेजवर. तुम्ही मगाशी आलेलात का? नाही ना? अच्छा, स्टेजवर चला. तुमची शेती आहे? तुमची नाही आहे? काय आहे तुमचं? तुम्ही काय करता? टेलरिंग. काय घो करता तुझो? तू करते मा मग स्वावलंबी जाऊक नाही तू? चल ये बेगिना, बरी बसल्या अडे, चल ये. Very good. अजून कोण टेलर आहे? टेलर रेडीमध्ये खूपसे टेलर आहेत, मला माहिती आहे. ब्लाउजेस मस्त शिवतायत टेलर. चल, तू मगाशी आलेलीस? तू ब्लॅक आलेली ना? तू आता बस. टेलर, टेलर तिकडे या, वर या स्टेजवर लवकर. अजून मागे कोण टेलर कोण आहे? अच्छा, टीचर कोण आहे? टीचर बाई शाळेत शिकयता ती, स्पष्टीकरण दिवचा तर. ही येल्लो साडी नाही? अच्छा, कोण आहे टीचर? डॉक्टर आहे? कुठे?
समोरच बसला आहे बघ. कम मेघना कम. कोण नाही आहे टीचर इकडे? ताई तुम्ही काय करता?
मी मसाला विक्री.
ही बघ विचारूचा पट्टा आहे का? चला या बेगिना पुढे वरती जरा साईड निघो बाय. कशाला लाजताय तुम्ही? स्वतःचा व्यवसाय स्वतःच करताय ना, तुम्ही प्राऊड फील करायला पाहिजे, गर्व असायला पाहिजे तुम्हाला. मी बाबा एक अँकर आहे, मी हाच माझं प्रोफेशन आहे. I am very proud of it. मला गर्व आहे स्वतःवर. हे मेघना ये. ह्या साईडला अजून कोण आहे? तुम्ही काय करता ताई? काही नाही, घरचं ते काम करता ना, तो मोठा व्यवसाय. चला या, चला उठा उठा लवकर लवकर पुढे या, चला लवकर, जर ढकल घेते का बाजूतून. <laughs> अच्छा,
काय
अंगणवाडी सेविका बसल्यात कित्याक तर माझ्यासोबत या, चला. ओके ना टीचर तुम्ही येईल वर, आता नका, आता बस तू, आता बस. आजी बरी मा? बरा बरा ओके. काय करता तुम्ही काकी?
घरीच असते.
घरचं काम करताय मा? अगे चल वरते, चल चल. ही बघ अजून एका बाजू, चला. तुम्ही काय करता ताई?
घरीच असते.
घरी काय करता? मग अशी आम्ही कपडे धुले वरते बघलंय मा. चल आता ये, चला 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 लवकर या. हात पकडू हो का? चल बॉटल ठेवा, फोनवर इकडेच ठेवा काय ते, आणि तुम्ही या. ताई मरून ड्रेस, तुम्ही काय करता? हसता आणखी वरकी आशा सेविका म्हणता. आणि उठा जरा या. आणि तुम्ही तुम्ही काय करता? हाऊस वाईफ आता कोण म्हणत नाहीये. आता काय म्हणतात माहिती आहे ना? काय म्हणतात मेघना? हाऊस वाईफ म्हणते का कोण आता? आता होम मेकर म्हणतायत. काय होम मेकर म्हणजे घरचं काम पण इम्पॉर्टंट आहे. चला उठा दोघे या पटापट, चला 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 लवकर. फोन ठेवा चेअरवर. अगं तिकडे काय भाऊ बसलो तुझो, तडे बघताय ती. ये अडे चल, चला या दोघं या. भाऊ वरती असतो, रस्ते असून बघता असतो लोक. काय काय करता तुम्ही?
House
<laughs> टेलरिंग करतोय मा आणि बसले हडे. चल ये उठ. ही बघ चिप्स घेऊन बसली खाऊक. तुम्ही काय करता ताई?
घरीच.
घरीच काम, हे मोठं काम आहे. यावर स्टेजवर, स्टेजवर या, स्टेजवर या, चला लवकर. हा बाटली तिच्याकडे नाही पिऊची ती.
तुम्ही काय करता? मी अंगणवाडी सेविका आहे. आहात ना? तुम्ही येऊन गेलात? अच्छा, खेळलात तुम्ही ना? कितके केले दागिने? मी सात. अवय सॉलिड. इकडे ह्या साईडला, oh my god, red sari, dancer आहात, गायिका आहात, गाणं गाते तुम्ही होतात ना मग अशी गाणं गायला तिकडे? हो ना? चला या, गिफ्ट ठेवा स्टेजवर आणि या लवकर लवकर. चला ताई, तुम्ही काय करता?
घरीच असते.
घरीच असते. घरी काय करता?
सगळं करते.
सगळं करते ना? आता वर पण स्टेजवर करायचं. चला या लवकर. तुमचे आलो तुम्ही काय केल्यात? कितके केल्यात?
सात.
सात केल्यात. वरून तिजोरीत ठेवा भितूर. तुम्ही पिंक वर आलेला, तुम्ही आलेली ना? अच्छा, तुम्ही आलेला. तुम्ही काय करता? अंगणवाडी सेविका. चल बाजूसून वरती चल स्टेजवर. तुम्ही हा सेविका मा, चल त्यांच्या हात धर, हात धरून वरती चल त्यांचं. तुम्ही हा ग्रुपच करून बसल्यात तुम्ही तर बरी. चला तुम्ही पण चला वरती, दोघे दोघे पटापट. त्यांच्या मागे दोन बसले ती. तुम्ही काय करता ताई? काय नाही करत. ही माका वाटतं बसान खाता नुसती, आणखी काय करणार नाही. सांग बेगीना काय करतोय?
काय नाही.
घरी काय नाही करते ती. सासू आहे तुझी? हा, त्यांना सासूपाय असा. हा, घो असा मग. घोवाचं नाव काय तुझ्या?
सिद्धेश करंगुटकर. सिद्धेश करंगुटकर.
सिद्धेश करंगुटकर आहेत का ते इकडे? नाही आहे. हा, त्यांनाच ती म्हणता घरात काय नाही करत नाही मी. आता कर, चल वरती जा स्टेजवर. तुम्ही
घरीच असते, काम करते घरचं.
आता ह्यांचा हात पकडून वर चला स्टेजवर. चला, किती जण झाले बघू स्टेजवर. चला मेघना, सर्वांना घेऊन चल वरती स्टेजवर. किती झाले? मागे तो पडदो खालते पडतो ना, पुढे या. दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा आणि ती एक पंधरा. ओके, पंधरा बस. पण एक एक दे, चल. किती जणांकडे रुमाल आहेत? मी देते, मी देते. किती जणांकडे रुमाल नाही आहे ते हातवर करा. अच्छा, मी देते. सगळा करून फिरते मी. हा घे तुका, हा घे तुका, असा पकड.
अजून रुमाल दाखवा तुमचे, दाखवा. छोटो हा, ओके मोठो. अजून इकडे रुमाल छो मोठा पाहिजे. हा हा घे. अच्छा अच्छा, तुमच्या हातात पिशवी आहे ना? ते एक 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 पिशवी आहे की नाही? ओके, आता गेम खूप सोपी आहे. तुम्ही आहात पंधरा जणी आणि माझ्याकडे बॉल आहेत अप्रॉक्सिमेटली वीस बॉल आहेत, मोजून वीस. मी टाकते इकडे बॉल, मी टाकले इकडे आणि हे त्याच्यामध्ये ॲडिशन. ओके, तुम्ही तुमच्या हातात जे पिशवी आहे त्या पिशवीमध्ये सर्व बॉल्स जातील तेवढे तुमच्या पिशवीमध्ये घालायचे आहेत, जातील तेवढे. ओके, आम्ही पूल खेळतो अडे. ओके, आता काय करायचंय बघा, तुमच्या हातात जो ब्लाइंड फोल्ड आहे तो तुम्ही बांधायचा तुमच्या डोळ्यांना. चला बांधा बघू लवकर लवकर. एकामेकाचे डोळे बांधा, एकामेकाचे, स्वतःचे स्वतः नाही, एकामेकाचे बांधा. तुम्ही यांचे बांधा, यांचे बांधा, तुम्ही यांचे बांधा, बांधा घट्ट व्यवस्थित. एक रुमाल द्या, एक रुमाल मोठावाला, एक रुमाल द्या. दोन पाहिजे, दोन. इकडे ह्या साईडला दोन रुमाल आहेत. आता कोणाकडे आहेत रुमाल? दोन द्या ना लवकर जरा प्लीज. आहे का? अच्छा, कोणाकडे दुपट्टा आहे तुमच्याकडे ना? इकडे दुपट्टा बांधा. एक दुपट्टा आहे ना एक. अच्छा, एक मेघना हे घे तुला, डबल कर आणि बांध. रुमाल. अच्छा, पिशवी देते मी, पिशवीचं टेन्शन घेऊ नका.
जा वरती जा, जा वरती जा.
हिला बांधा पहिलं, लवकर बांधा, तिला पहिलं बांधा, नंतर मी बांधते तुम्हाला. एक रुमाल द्या ना प्लीज, एक रुमाल द्या ना प्लीज कोणतरी.
हा बघ.
हा दे बाळा.
जा मग लागते कसलो.
ओके, कोणाला नाही भेटलंय? ताई या,
तिका दिसतंय.
मी बांधते घे थांब.
वय पहिली दोन वैभव, ए वैभव, असं रेलिंग लावून घेऊ होई, नाही तर खालती येतील ती सगळी जण. काय रे? <laughs> यावेळी समोसे गावातच मरे. हे खंयसून हाडले रे? हा, सॉरी.
पुढे.
हा.
तुझ्या हातात पिशव्या आहेत का? आहेत ना? अच्छा, ओके. आता मी तुम्हाला जिकडे बॉल्स आहेत ना तिकडे घेते. मिसेस पिळणकर, तुम्हाला दिसते वाटतं, होय ना? हा, माहिती होतं मला. काढा तो रुमाल, पूर्ण बांधूया आपण. दिसता गे तुका? दिसता गे तुका? नाही म्हणता, पण दिसता. दिसता नाही? नाही, ओके. तुम्हाला दिसतंय? तुमच्या समोर आहे मी, तुम्हाला दिसतंय नाही ना? अच्छा, I know मेघना वोंट चीट. अच्छा, ओके. ये इकडे पुढे. वैभव, जरा म्युझिक लाव स्लो व्हॉइसने. सुरू झालं नाही हा अजून, थांबा. ओके, रेडी झालं? मिसेस पिळणकर, झालं ना? अच्छा, ओके. वैभव रेडी? एक दोन तीन म्हटल्यावर गाणं स्टार्ट होणार आणि तुम्ही गोळा करायचे आहेत बॉल्स, होतील तेवढे जास्त तुमच्या पिशवीमध्ये टाकायचे. One two and three, come on. सुमटा लागतो, सुमटा. लवकर लवकर लवकर.
Very nice. आहे अजून बॉल आहे, अजून बॉल आहे. Okay, count down. Five, four, three, two and one. Stop. अच्छा, ओके <laughs> ओके, इकडे इकडे <laughs> मागे. अच्छा, ओके. आता ब्लाइंडफोल्ड काढा तुमचं आणि तुमच्या जागेवर या.
संदेश संदेश ए.
ब्लाइंडफोल्ड काढा, काढा, रुमाल काढा. चला या. आता तुमच्या पिशवीत बघा किती किती जमा केले आहेत ते. किती जमा केले आहेत बघूया. एक एक घेऊन फिरता ती. सुनता मिळत ना तुका पिशवी खाली असा मगे. किती काढले? किती काढले? चार. तुम्ही किती काढले? एक. तिकडे जरा बघा, पिशव्या दाखवा जरा. तिकडे बघा, तिकडे बघा, पिशव्या दाखवा, पिशव्या दाखवा. ओ काकी, पिशवी दाखवाय गे. अच्छा, ओके, ग्रेट.
आहेच.
आता चार चार कोणाचे तरी आहेत ना? तुमचं नाव ताई?
प्रांजल राणे.
मग अशा आले ना तुम्ही गेमसाठी आलेला या पुढे. ओके, अजून कोणाचे चार आहेत? तुमचं नाव?
संपदा कन्याळ.
या इकडे. तुमचं नाव?
चंदन गवंडी.
चंदना गवंडी, या इकडे. ओके, आता ते ब्लॅक कलरचे फोल्ड्स आहेत ना, ब्लॅक कलर, एक दोन तीन. तुम्ही या इकडे यांच्या मागे, हे त्यांना बांधा. तुम्ही या इकडे यांच्या मागे, हे यांना बांधा, मधल्यांना. तुम्ही यांना बांधा एक लास्ट. आणि तुमच्या पिशवीतले सगळे बॉल, तुम्ही कुठे जाऊ नका, बॉल सगळे द्या इकडे टाका, खाली खाली टाका. लास्ट टग ऑफ वॉर करायचं आहे आता. खाली टाकू नका, स्टेजच्या बाहेर. एक लास्ट राऊंड घेऊया की घेऊया की नको? चार चार घेऊन आहेत तुम्ही. आता बघूया तुम्ही जास्त किती घेतायत ते. Okay, ready? Okay Vaibhav, music. चला चालू द्या. आवाज करा, आवाज करा, सांगा कुठे कुठे आहेत ते बॉल, सांगा. आवाज तोंडानेच करायचं, आवाज तोंडाने करायचं.
अजून अजून आहेत बघा, अजून आहेत, पकडा पकडा लवकर. आहे, अजून एक बॉल आहे. Okay, stop stop. Okay, या तिघं या पुढे या, ब्लाइंड फोल्ड काढा आणि या. ही बाजारात जाऊन दिल्या वाटतं, खूप माशा येऊन दिल्या. ओके, तुझ्या हातात चार होते, आता दोनच आहेत. होते ते पण सांडून गेले तुझे. अच्छा ओके, तुझे बॉल्स काउंट करूया किती आहेत ते पिशवीमध्ये. एक एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ नऊ. इकडे दोन, इकडे मेघना पिशवी पकड. एक दोन, तिकडे नऊ आहेत हा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा आणि चौदा. महिला दिनाची बरीच शॉपिंग करून दिली तू. चौदा बॉल्स घेऊन गेले तू. योग बघिना होते मग तडेसून आता प्राईज भेटलं. नाव काय तुमचं?
प्रांजल पुरुषोत्तम राणे.
आता मुद्दाम सांगता अशी गर्वाने. मग अशी सांगले प्रांजल राणे, आता सांगले प्रांजल पुरुषोत्तम राणे. आता प्राईज भेटलं ना मला. हो, समजावू नको, बरोबर समजलं सर्वांना. ओके, तुमच्यासाठी एक स्पेशल गिफ्ट आहे. त्याच्या अगोदर तुम्ही आलात, एवढी मेहनत घेतली, त्याच्यामुळे तुमचं तोंड गोड करते मी चॉकलेट्स देऊन. एक एक चॉकलेट घ्या तुम्ही. चॉकलेट्स द्या सर्वांना.
प्रांजल ना? प्रांजल राणे, प्रांजल पुरुषोत्तम राणे या पुढे. तुम्हाला एक स्पेशल प्राइज भेटतं. तुम्हाला एक स्पेशल गिफ्ट देणार आहे आमची ग्रामपंचायत सदस्य रिचा सावंत. अभिनंदन. तसंच नऊ बॉल्स कोणाकडे होते? Nine balls. ती ताई, ताई या. ओ ताई, नऊ बॉल्स तुमच्याकडे होते ना? तुमचं नाव? चंदना गवंडे. तुम्हाला पण एक स्पेशल प्राइज भेटतंय आणि देणार रिचा सावंत. अभिनंदन. नाही नाही, बॉल माझे ते माका होय. <laughs> ओके, thank you. ते ब्लाइंड फोल्ड्स टाका ह्याच्यात, बॉल्स बॉल्स पण टाका. टाका, पिशवी घ्या, काय प्रॉब्लेम नाही.
बॉल होते ना त्यांच्या गिफ्ट गिफ्ट होते ना बॉल टाकले.
अभिनंदन विजेत्यांचं.